गोपाळ गोविंद फाटक उर्फ नानासाहेब फाटक या रुबाबदार अशा नटाचा, नटश्रेष्ठ म्हणून गणल्या गेलेल्या अभिनेत्याचा 24 जून हा जन्मदिवस. रुबाबदार अशी देहयष्टी, भारदार आवाज यामुळं रंगभूमीवर ते अतिशय लोकप्रिय झाले. यश, कीर्ती, संपत्ती या सर्वाचा त्यांना लाभ झाला. काशीनाथ घाणेकरांप्रमाणेच त्यांच्याही नावाचा दबदबा रंगमंचावरती होता. रक्षाबंधन या नाटकातील गिरीधरच्या भूमिकेनं त्यांचं नाव सर्वतोमुखी झालं. केंद्र सरकारनं त्यांना सर्वश्रेष्ठ नट म्हणून गौरवचिन्ह अर्पण केलं होतं. त्यांच्या इतका भव्य, रुबाबदार, देखणा आणि ग्रेसफुल नट आज एक दुसरा कुणी झाला नाही असंही म्हटलं जातं. राक्षसी महत्वाकांक्षामधील विक्रांत, संन्याशाचा संसारमधील शंकराचार्य, सत्तेचे गुलाममधील केरोपंत, शहा शिवाजीमधील शहाजी, कृष्णार्जुन युद्ध यामधील चित्ररथ अशा अनेक भूमिका त्यांनी गाजवल्या.